अनैतिक संबंधात अडसर ठरणाऱ्या शेतकऱ्याचा निर्घृण खून, पत्नीसह तिच्या प्रियकराचा प्रताप. अनैतिक संबंधात अडसर ठरणाऱ्या शेतकऱ्याचा पत्नी आणि तिच्या प्रियकराने उशीने नाकतोंड दाबून निर्घृण खून केला. तसेच त्याचा मृतदेह गावाबाहेर आणून रस्त्याकडच्या फेकून दिला. ही गंभीर घटना आज सकाळी घाटंजी तालुक्यातील राजूरवाडी फाटा परिसरात उघडकीस आली. प्रभाकर कवडूजी मारवाडे वय 42 वर्ष, राहणार राजूरवाडी असे निर्घृण खून झालेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. त्याचा काही वर्षापूर्वी वर्धा जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या जयश्री वय वर्ष 28 नामक तरुणीशी रीतिरिवाजाप्रमाणे विवाह झाला होता. दरम्यान त्यांच्या संसार वेलीवर दोन फुलेही उमलली. सुखाचा संसार सुरू असताना जयश्रीचे सूरज सुनील रोहनकर वय 30 वर्ष, राहणार वरुड, जिल्हा वर्धा याच्यावर प्रेम जडले. त्यांचे नेहमीच एकमेकांशी मोबाईलवर बोलणे व्हायचे. काही दिवसापूर्वी रोहन हा प्रभाकरच्या घरी आला. यावेळी जयश्रीने कुटुंबियासोबत तो माहेरचा रहिवासी असून मानलेला भाऊ अशी त्याची ओळख करून दिली. प्रभाकरची मुलेही त्याला मामा म्हणून हाक मारायची. त्यातच त्याचे जयश्रीकडे येणे जाणे वाढले. त्यामुळे प्रभाकरला त्यांचे अनैतिक संबंध असल्याचा संशय आला. त्यातून प्रभाकर आणि जयश्रीमध्ये नेहमीच खटके उडायचे. दरम्यान 25 जुलैला दुपारी रोहन प्रभाकरच्या घरी आला. यावेळी जयश्रीने त्याला प्रभाकरकडून होणाऱ्या त्रासाबद्दल माहिती दिली. दरम्यान मध्यरात्री सामसूम होताच पत्नी जयश्री आणि रोहनने झोपेत असलेल्या प्रभाकरच्या नाकातोंडावर उशी ठेवून दाबून धरली. त्यामध्ये श्वास गुदमरून प्रभाकर ठार झाला. तो ठार जागीच झाल्याची खात्री पटल्यानंतर त्या दोघांनी दुचाकीने नेत त्याचा मृतदेह गावापासून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या राजूरवाडी फाटा परिसरात रस्त्याच्या कडेला फेकून दिला. या घटनेची माहिती मिळताच घाटंजीचे ठाणेदार निलेश सुरडकर हे पथकासमवेत तेथे दाखल झाले. त्यांनी मृतदेहाची बारकाईने पाहणी करून पंचनामा केला. शिवाय मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठविला. पोलिसांनी प्रभाकरची पत्नी जयश्री हिची कसून चौकशी केली तेव्हा तिने खुनाची कबुली दिली. तसेच खुनात सामील प्रियकर रोहनचे नावही उघड केले. त्यानंतर पोलिसांनी शीघ्रगतीने तपासचक्रे फिरून आरोपी रोहनला आणि जयश्रीला अटक केली. मृत प्रभाकरचा भाऊ सुधाकर कवडूजी मारवाडे वय 46 वर्ष, राहणार राजूरवाडी याची रीतसर तक्रार घेत संबंधित दोघांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चिमुकलांच्या डोळ्यादेखतच वडिलांची हत्या. पत्नी जयश्री आणि तिचा प्रियकर रोहन यांनी मध्यरात्री जेव्हा प्रभाकरचा खून केला त्यावेळी प्रभाकरचे दोन्ही चिमुकले जागेच होते. मात्र मारेकरी आई आणि मामाचे रौद्र रूप पाहून दोघांनीही तोंडावर पांघरून घेत झोपी गेल्याचे त्यांना भासविले. दरम्यान आज सकाळी ही घटना उजेडात आल्यानंतर पोलिसांनी त्या दोघांना विश्वासात घेत बोलते केले. तेव्हा डोळ्यांनी पाहिलेला हा थरार त्यांनी पोलिसांपुढे उघड केला. चिमुकलेच तपासाचा धागा ठरून या गुन्ह्याचा छडा लागलाय.
बॉडी भेटली होती आणि ते अशा कंडिशनमध्ये होते की फारशी काही इंजुरी वगैरे त्या बॉडीला कुठेही नव्हती. आता थोडाफार स्क्रॅचेस होत्या. आणि मग ज्यावेळेस आपल्याला माहिती भेटली, आपण स्पॉटवरती गेलो आणि स्पॉटवरती गेल्यानंतर सर्व घटनाक्रम आणि त्या आजूबाजूला दिसणाऱ्या गोष्टी याचा सर्वांची पाहणी केल्यानंतर आपण कन्फर्म सांगून शकत नव्हतो की हे ॲक्सिडेंटल डेथ आहे का मर्डर आहे. आणि मग त्याचा आपण जर त्या पुढं शोध घेतला आणि आपल्याला काही नवीन माहिती मिळाली. त्यानंतर मग सुरडकर साहेब असतील, नागरगोजे साहेब असतील, हे डायरेक्ट मयताच्या घरी गेले आणि तिथून मग त्यांना ज्या फॅक्ट डिस्क्लोज झाल्या तो मृत्यू थोडा संशयास्पद वाटला. शेजारी पाजारी गावातील व्यक्ती यांच्याकडनं आपल्याला आणखीन ॲडिशनल माहिती भेटली की संबंधित मयत व्यक्तीच्या पत्नीचं हे वर्ध्यामध्ये राहणाऱ्या एका व्यक्तीसोबत अफेअर आहे मागील काही दिवसापासून. आणि मग त्या अँगलवर थोडासा जोर दिल्यानंतर आणि ते मयताचे जे दोन्ही मुलं आहेत, छोटे आहेत आजी ते, त्यांच्याकडं थोडंसं चांगली विचारपूस केल्यानंतर आणि मग सदर जी महिला आहे त्या महिलेला ताब्यात घेऊन विचारपूस केल्यानंतर त्यांनी कबुली दिलेली आहे की तिने आणि तिच्या प्रियकराने मिळून तिच्या पतीचा खून केलेला आहे. मग त्यानंतर आपण तात्काळ पोलीस स्टेशनचं एक पथक आणि त्यांच्यासोबतच स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ हे माननीय पोलीस अधीक्षक यांनी एक टीम पाठवलेली होती API Wadve यांच्या नेतृत्वाखाली. त्या दोन्हीला आपण वर्ध्याला पाठवलं आणि त्यांनी तात्काळ मग वर्ध्यामधून या संबंधित मयत व्यक्तीच्या महिलेचा प्रियकर जो आहे त्याला आपण ताब्यात घेतलेला आहे. दोघांनाही आपण ताब्यात घेतलेला आहे. दोघांच्या अटकेची प्रक्रिया सुरू आहे. आज त्यांना अटक केल्यानंतर उद्या कोर्टामध्ये प्रोड्यूस करण्यात येईल. आणि प्राथमिकदृष्ट्या असं दिसतंय की प्रियकर आणि संबंधित महिला यांनी मिळून त्यांच्या पतीचा खून केलेला आहे. कारण आणखीन स्पष्ट नाही, ते आता इंट्रॉगेशनमध्ये परत पुढे येईल की नेमकं का मारलं. पण प्राथमिक असं वाटतंय की त्यांचा जो त्या मयत जो व्यक्ती होती हा थोडासा दारू पिण्याचा सवयीचा होता आणि मग त्यातून त्या महिलेला थोडासा त्रास वगैरे देणे, शिवीगाळ करणे असा तात्कालीन प्रकार हा काल रात्री झाला होता असं त्या महिलेचं म्हणणं आहे. परंतु ओरिजिनल परिस्थिती जी आहे ही आपल्याला इंट्रॉगेशनमधून पुढे येईल. बाकी तपास जो आहे तो PSI Nagargoje यांच्याकडे आहे, या घटनेचा तपास करत आहे आणि माननीय पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली याच्यावर तपास सुरू आहे. आताच आपण पण पाहिलं, अप्पर पोलीस अधीक्षक यांनी रिटर्न सूचना दिलेल्या आहेत, गुन्ह्यामध्ये लेखी सूचना दिलेल्या आहेत, त्याप्रमाणे.